गोपनीय माहिती आधारित एस एच ओ चोपडा ग्रामीण आणि त्यांचं सर्व टीम तिथं त्या जागावर पोहोचला होता. काही लोकांनी सिव्हिलवरती आणि काही लोकांनी युनिफॉर्मवरती. आणि त्या जागावर पोहोचल्यानंतर तिथं चार संशयित इस्मांना त्यांना अडून आणलं. संशयित चार आणि संशयित इस्मांनी त्यांना तिथं थोडा तिथं पळण्याचे वगैरे प्रयत्न झाले. नंतर त्यांना अटक करण्यात आलेल्या होत्या. चारही संशयित इस्मांचा कडे जे काही एक शॅक होत्या, बॅग होत्या, त्या बॅग बॅग शोधल्यानंतर तिथं नऊ गावठी कट्टा, वीस जिवंत कडतूक आणि दोन रिकामे मॅगझिन असे जप्त करण्यात आलेलं आहे. यांचं जे अटक झालेलं माणसाचं नाव आहे हरजीत सिंग प्रकाश सिंग चावला, राहणारे पार उमरटी, जिल्हा बडवानी. ह्याचा वय आहे वीस वर्ष. मनमीत सिंग बर्नाला, वय वीस वर्ष, हा पण राहणार आहे पार उमरटी. आणि तिसऱ्या इसमाचं नाव आहे अरबाज पिंजारी, वय सत्तावीस वर्ष, हा राहणार आहे हरिविठ्ठल नगर जळगावचा आहे. आणि चौथा इसम आहे अर्जुन तिलकराज मालिक, वय पंचवीस वर्ष, हा राहणार आहे पंजाब पंजाबचा आहे. अशा चार इसमांना अटक करण्यात आलेलं आहे. नेमका ओव्हरऑल जे जप्त झालेलं मुद्देमालाचं किंमत आहे चार लाख सात हजार आणि चारशे रुपये किमतीचा सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. ह्याच्या विरुद्धात तीनशे त्रेपन्न, पाचशे चार आणि आर्म्स ऍक्ट आर्म्स ऍक्ट अनुसार त्यांना गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता जे उमरटीचा दोन इसमनी, जे पार उमरटीचे दोन इसम आहे, हा मॅन्युफॅक्चरर आहे आणि मध्य जे मीडिए मीडिएशनचं काम आहे हा जळगावचा जे अरबाज पिंजारी यांनी केलेलं आहे. हा पण पंजाबच्या माणसं आहे, यांच्याकडनं विकून घेण्याचं काम आहे. सो पंजाबमध्ये आता प्रथमतः म्हणजे काय कोणत्या उद्देशाने हा विकून घेणार आहे काय आता समजलेलं नाहीये. त्यांचं आत्ता म्हणणं आहे की तिथं जाऊन परत विकण्याचे त्यांचा विचार होता असा म्हणणं आहे. म्हणजे आणखी काय पुढील तपास आम्ही करणार आहे.
हा दोन्ही पार उमराठीचं लोकांचा विरुद्धात कुठलाही गुन्हा अजूनपर्यंत आमचं निदर्शनात आलेला आलेला नाहीये. आणखी त्यांच्या विरोधात इंटरोगेशन आणि बाकी गोष्टी पण चालू आहे. ते कदाचित त्याचं इंटर इन्व्हेस्टिगेट इन्व्हेस्टिगेशनमध्ये गुन्हा काय दाखल आहे का ही माहिती घेणार आहे. अरबाज पिंजारीच्या विरोधात जुने सहा गुन्हे आतापर्यंत समजलेले आहे. आणखी पण गुन्हा असतील कदाचित. आणि ह्याच्यापूर्वी पण त्यांचा आर्म्स ऍक्ट आर्म्स ऍक्टच्या अंतर्गत त्यांना गुन्हा दाखल आहे अशा समजत आहे. हाही दोघांचं जे पंजाबच्या माणसं आणि मीडिएटर म्हणून जळगावचं माणसं ज्यांनी काम केलेलं आहे त्यांचा दोघांचा परिचय एक पंजाबचं जे माणसं आहे अर्जुन मालिक यांचा एक मित्रांनी जेलमध्ये होता, मध्य प्रदेशच्या एका जेलमध्ये, तेव्हाच हा अरबाज पिंजारी पण जेलमध्ये होते. त्या दोघांचा परिचय केलं झाला होता तेव्हा आणि त्यांनी त्यांचा अर्जुन मालिकचं मित्रांनी ह्यांच्यासोबत ओळख करून दिले होते.